नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि आज आणखीन एक मोटिवेशनल गोष्ट आपण ऐकूयात. मित्रांनो, लोक काय म्हणतील हे लहानपणापासूनच भरपूर वेळा ऐकलं आहे. बऱ्याच लोकांना यामुळे असफल किंवा त्रस्त होताना मी बऱ्याच वेळा बघितलं आहे. तर त्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट बऱ्याच लोकांनी ऐकली असेल, बऱ्याच वेळा बघितली असेल, पण एक मला खूप आवडते आणि मला असं वाटतं की तुम्ही सारखी ती ऐकावीत आणि तुमच्यासोबत राहावी. तर होतं काय, बेडकांचा एक ग्रुप असतो आणि तो फिरायला निघतो. भरपूर सारे बेडूक असतात, सगळे फिरायला निघालेले असतात आणि मोठ्या खड्ड्यामध्ये दोन बेडूक पडतात. दोन बेडूक खड्ड्यामध्ये पडल्यानंतर दोन्ही खूप मोठा खड्डा असल्यामुळे वरती येण्यासाठी प्रयत्न करत असतात. बाकीचे सगळे जे बेडूक असतात ते वरून त्यांच्याकडे बघत असतात. बघत असताना प्रत्येक आपल्या माणसांच्या सवयीनुसार ते सगळे ओरडायला सुरू करतात, अरे सोडून दे, तुम्ही नाही वरती येऊ शकणार, जाऊ दे, जाऊ दे, सोडून द्या, सोडून द्या, असं जोर जोरामध्ये ते ओरडत असतात. आणि ओरडत असताना एक त्यातला जो बेडूक असतो ते सगळी गोष्ट खूप सिरियसली घेतो. तो वरती चढण्याचा प्रयत्न सोडून देतो, घसरून खाली खोल दरीमध्ये पडतो आणि त्याचा मृत्यू होतो. दुसरा बेडूक हे सगळं चालू असताना त्याला काही म्हणजे तो वरती येण्याचा प्रयत्न करत असतो. तो एका दगडावरून दुसऱ्या दगडावर, दुसऱ्या दगडावरून तिसऱ्या दगडावर अशा उड्या मारत असतो. अशा वेळी वरून जोरात जोरात बेडूक ओरडत असतात की अरे नाही येऊ शकत तू, नाही येऊ शकत, नको प्रयत्न करू, नाही येऊ शकत. असं करत असताना उड्या मारत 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 शेवटी हा बेडूक त्यांच्यापर्यंत पोचतो आणि सगळे आश्चर्यकारक होतात. एवढे लोक ओरडत असताना, एवढे लोक त्याला सांगत असताना एवढा अवघड पडाव ह्यांनी कसा काय पार पडला, हे सगळ्यांनाच प्रश्न असतो. त्यांच्यातला एक जण बेडूक त्याच्याकडे जातो आणि म्हणतो, अरे तू कसं काय हे करू शकलास? तो म्हणतो, अरे तुम्ही सगळे होता ना. त्यांना एकदम आश्चर्य वाटतं की आपण काय केलं. तो म्हणतो, तुम्ही मला प्रोत्साहित करत होतात, वरती ये, वरती ये. नंतर सगळ्यांची एक गोष्ट लक्षात येते की या बेडकाला कमी ऐकू येत होतं. त्यामुळे जेव्हा तो वरती बघत होता तेव्हा त्याला एक गोष्ट लक्षात आली की लोकं त्याला वरती बोलत आहेत, चिअरअप करतात. त्यांनी ऐकलं नाही की लोकं काय बोलतात, त्यांनी फक्त लोकांची ॲक्शन बघितल्या आणि तो त्याच्यातून प्रोत्साहित होऊन तो एकदम मोठा खड्डा हा वरती चढून येऊ शकला आणि पुढचं आयुष्य जगू शकला. मित्रांनो, यातून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा असं होणार आहे की तुम्ही खोलदरीमध्ये पडणार आहे. खोलदरी इन the sense तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, तुम्ही तुमचे कुठले तरी निर्णय घेताना तुम्हाला लोकं त्रास देणार आहेत. अशा वेळी ह्या गोष्टींचा लोकांच्या म्हणण्याचा, समाजाचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो, मान्य आहे. पण यावेळी जर आपण ह्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघितलं, तू हे करू शकणार नाहीस, तू इकडे जाऊ शकणार नाही, अरे कोणी केलेलं नाही आहे, वेडा आहेस का, काय करतो, असं बरेच जण तुम्हाला सांगतील. तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला पहिल्या बेडकासारखं ही गोष्ट सिरियसली घेऊन दरीमध्ये पडायचं आहे का दुसऱ्या बेडकासारखं प्रोत्साहित होऊन तुम्हाला हा चढ चढायचा आहे. मित्रांनो, अशाच मोटिवेशनल गोष्टी घेऊन मी नेहमी येत असतो. सगळ्यांना मोटिवेट करत राहणं मला खूप आवडतं. त्यासाठी जर तुम्हाला अशा मोटिवेशनल गोष्टी परत परत ऐकायच्या असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत राहा. Thank you.